या संदर्भात अपडेट समोर येते ती म्हणजे सुदर्शन घुले, सुधीर सांगळे काही दिवस भिवंडीमध्ये वास्तव्यास होते. भिवंडी नंतर ते दोघे पुण्यामध्ये गेले. पुण्यातून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांकडून त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सुदर्शन घुले, सुधीर सांगळे यांना पुणे येथून ताब्यात घेतल्यानंतर बीडच्या नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये सीआयडी कडून 1.5 तासांपासून त्यांची चौकशी सुरू आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उद्धव, आपण पाहतोय सुदर्शन घुले, सुधीर सांगळे या दोघांना आता पुण्यातून अटक करण्यात आलेली आहे. त्यांची चौकशी देखील सुरू असल्याचं समजतंय. काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच सीआयडी कडून नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले जे की या हत्या प्रकरणामधला प्रमुख आरोपी याला मानलं जातं, त्याची चौकशी सुरू आहे. 1.5 घंटा झाला आतापर्यंत झालेला आहे आणि नेकनूर पोलीस स्टेशनमध्ये बंदोबस्त आपण बघू शकतो किती मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी दिसतोय. पोलीस या सगळ्या सुरक्षेच्या कारणास्तव बीड शहर पोलीस ठाणे असो, केज असो, हे पोलीस ठाणे वगळून नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये यांचा तपास करायचा निर्णय जो आहे तो सीआयडीने घेतलेला आहे, कारण की अत्यंत गंभीर हे प्रकरण आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सुरक्षाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. त्यामुळे नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये जे आहे ते आरोपींची आता कसून चौकशी सुरू केलेली आहे.
जी
वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी जे आहेत ते दाखल झालेले आहेत. या सगळ्या संदर्भामधले जे धागेदोरे यांच्याकडून मिळवण्यासाठी देखील आता सीआयडीचे पथक जे आहे ते कामाला लागलेलं आहे. विशेष म्हणजे स्थानिक गुन्हे शाखा जे आहे ते यांची विशेष कामगिरी या सगळ्या संदर्भामध्ये राहिलेली आहे की जे आरोपींना जेरबंद करण्यामध्ये त्यांनी योगदान दिलेलं आहे आणि आता यांना NCP कडून अटक केल्यानंतर आता सीआयडी कडे यांना दिलेला आहे आणि आता तपास बघू शकतो नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये या ठिकाणी सुरू झालेला आहे.
जी
कशा पद्धतीची माहिती यांच्याकडून मिळवता येते हे देखील पाहणं महत्वाचं आहे. काही मोठे खुलासे हे आरोपी त्यांच्या स्टेटमेंटमध्ये करतात का, माहिती देताना करतात का, हे देखील बघणं आता महत्वाचं असणार आहे. मात्र संपूर्ण राज्यातील
जी उद्धव, वैद्यकीय तपासणी झाली आहे का यांची?
वैद्यकीय तपासणी झालेली आहे. गोपनीय पद्धतीने सीआयडी कडून या आरोपींना आणलं होतं. मात्र Jai Maharashtra च्या टीमनी याचा देखील शोध लावला की या ठिकाणी हे आरोपी कुठे आहेत कुठं नाही. सगळी जी प्रक्रिया आहे ते झाल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. वैद्यकीय तपासणी यांची सकाळी 7 वाजता जे आहे ते नेकनूर या ठिकाणी झाल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे.
अगदीच उद्धव, या संदर्भातली माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.